मुलीला कधीही चंद्र बनवू नका, कोणीही तिला नजर लावून बघेल. मुलीला सूर्य बनवा, कारण कुणीही तिला नजर लावून बघण्याच्या आधीच त्याची नजर झुकेल. स्त्री म्हणजे धैर्य आणि सौंदर्याचा समन्वय. तिच्या हसत्या चेहऱ्यातून प्रकट होते आनंदाचा संसार. स्त्री म्हणजे प्रेम, करुणा आणि संघर्षाची मूर्तिमंत कहाणी. तिच्या यशातच समाजाचे यश सामावलेले आहे. पुरुषांपेक्षा स्त्री जास्त कणखर वाटते. कितीतरी असंख्य जीवघेणे प्रसंग तिच्या आयुष्यात येतात, ते पेलून नेण्याची ताकद तिच्यातच असते. दडपण आलं म्हणून ती व्यसनाधीन होत नाही. सगळं दुःख पेलून चेहरा हसरा ठेवण्याचे सामर्थ्य तिच्यात असते. मुलीच्या हौशेपोटी आम्ही दुसरे बाळ होऊ देण्याचा निर्णय घेतला. पण जेव्हा त्या साडेतीन वर्षाच्या चिमुरडीची घटना कानावर आली तेव्हा मात्र तळपायाची आग मस्तकात गेली आणि कुठेतरी भीतीही वाटली. काही वेळेपुरते वाटले, नको मुलगी, तिचे संरक्षण करणे एवढे सोपे नाही. असा अपराध करणाऱ्या नराधमांना, राक्षसांना लवकरात लवकर शिक्षा व्हायला हवी. आपण चिम त्या चिमुरडीला परत तर आणू शकत नाही, पण अशा नराधमांना शिक्षा करून तिला न्याय तर मिळवून देऊ शकतो. शिक्षा केल्याने असे गुन्हे करणारे राक्षस संपुष्टात तरी येतील हीच अपेक्षा. आपल्या मुलींना आपण फक्त फ्रीडम देऊन उपयोग नाही, तिला तिच्या संरक्षणासाठी लाठीकाठी, कराटे, स्वसंरक्षणासाठी प्रशिक्षण द्यायला हवे. तिला दुर्गा बनवलं पाहिजे. तिला सुसंस्कारीच नाही तर तिला दुर्गा, काली, चंडा अशी कणखर बनवली पाहिजे. पण ती चिमुरडी तर किती लहान होती, तिला ज्या गोष्टी माहीत नव्हत्या त्या तिच्या वाट्याला आल्या. नमस्कार मंडळी, मी rohinee mohite. आपलं सर्वांचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी अगदी मनापासून स्वागत करते. रोजच्यापेक्षा आज जरा मी थोडीशी लवकरच उठले होते. रोज थंडीमुळं सहा सव्वा सहा वाजतात उठायला, पण आज साडेपाचलाच जाग आली, त्यामुळं उठले आणि ब्रश वगैरे केला अगोदर आणि आंघोळ वगैरे करून घेतली. तर त्यानंतर मला हॉलची थोडी deep cleaning करायची होती आज. आठ दिवसातून एकदा तरी अशी deep cleaning केली ना मग छान वाटतं. रोज तर आपण झाडू वगैरे मारून घेतो व्यवस्थित, पण आज म्हणलं सर्व डीपमध्ये सर्व खिडक्या वगैरे पुसून घ्याव्यात, सर्व स्वच्छ करावं. तर आठ दिवसातून एकदा तरी असं स्वच्छ केलं ना छान वाटतं. तर मग मी सर्व सोफ्याचे कव्हर वगैरे काढले आणि कव्हर सोफ्याचे कव्हर हे रोज काढून फटकून वगैरे डबल टाकत असते मी.
तर आज सर्व कवर काढून स्वच्छ फटकून सोफा वगैरे सर्व पुसून घेतला आणि <clears throat> ओल्या कपड्याने पुसत असते, कारण मला धुळीची ॲलर्जी असल्यामुळं अजिबात धूळ थोडीसुद्धा उडलेली चालत नाही, नाहीतर लगेच मग शिंका वगैरे येतात, सर्दी होती. तर अगोदर मी नाक तोंड पॅक बांधून घेत असते आणि त्यानंतरच रोज झाडू वगैरे मारत असते. तर <clears throat> मी केस धुतले होते, त्यामुळं अगोदर केस पॅक बांधून घेतले, कारण बाहेर खूप थंडी होती आणि थंडी वाजते आजकाल खूप. तर मी नंतर नाकतोंड पॅक बांधून सुरू केलं धूळ वगैरे स्वच्छ करायला. तर सर्व पुसून घेतलं, खिडक्या, सोफे वगैरे सर्व पुसून घेतले आणि नंतर मग मी झाडू मारायला घेतला. तर इथे मी टी व्हीवरती सकाळ सकाळी लावलेत देवाचे गाणे वगैरे. तर छान वाटतं सकाळ सकाळी असं लावल्यानंतर. आणि त्यानंतर मग मी रोज उठलं की मग टी व्ही चालू करून लावत असते गाणे आणि कार्यक्रम पण लागतात साडेसातच्या नंतर. मग सा ज्यानुसार आपले सण येतात ना त्यानुसार मग लागतात कथा वगैरे. तर भगवद्गीता असते, त्यानंतर रामनवमीच्या टायमिंगला रामकथा असते, रामचरित्र. तर अशा वेगवेगळ्या संतांचे चरित्र वगैरे सतत चालू असतात. तर आम्ही सकाळी उठलं की टी व्ही चालू करतो, मग सर्व कामं करत करत ऐकत असतो. तर आमची साडेनऊपर्यंत टी व्ही चालूच असते, कारण स्वयंपाक हे करत करत घरात दुसरी कामं आवरताना ते कानावर पडतं, मग छान वाटतं. तर इतरत्र दुसरं काही बोलण्यापेक्षा मग आपलं तेच ऐकायचं, छान वाटतं. तर रोज आपण असं रँडमली झाडू मारून घेतोच, पण असं सोफ्याखालून वगैरे असं सोफेही वडून व्यवस्थित रोज नाही ना झाडत, त्यामुळं मग आपण असं आठ दिवसातून दहा दिवसातून एकदा तरी अशी deep cleaning केली ना मग जास्त धूळ वगैरे उडत नाही. कारण खालीच जर असं फरशीवरती जास्त धूळ ही असली ना तर मग तीच उडून मग वरच्या गोष्टींवरती बसते, खिडक्यांवर, सोफ्यांवर, टिपॉयवर असं धूळ बसते. त्यामुळे मग स्वच्छ झाडून पुसून घेतलं ना मग धूळ पण उडत नाही. तर मी सोफ्याखालून वगैरे स्वच्छ झाडून मारून घेतला आणि ओला कपडा करून मग हे ज्या काय आहेत ना कुंड्या आणि त्याचे काच वगैरे ते सर्व पुसून घेते स्वच्छ. तर छान वाटतं मग असं स्वच्छ केल्यानंतर. तर ते फ्लावर पॉट आहेत ना, तर ते वॉशेबल आहेत त्यातले फ्लावर जे आहेत ते. तर <clears throat> त्यांना असं वॉश केलं तरी ते खराब होत नाही, तर असं हलक्या हाताने धुवून घ्यायचं पाण्यामध्ये शॅम्पू वगैरे टाकून. आणि ह्या कुंड्या ज्या आहेत त्या चिनी मातीच्या आहेत. तर <clears throat> जोपर्यंत फर्निचर वगैरे होत नाही तोपर्यंत असं म्हणलं आपण हॉलमध्ये थोडंसं असं काचा वगैरे बसवून आम्ही टी व्हीच्या साईडने असं कुंडा ठेवून थोडंसं असं छान वाटतं, त्यामुळे हे असं बनवून घेतलं आहे. तर दुकानातल्याच काचा होत्या या <clears throat> शिल्लक, तर त्या काढून आणल्यात आम्ही आणि बसवल्या तिथे हॉलमध्ये. तर छान वाटतं आहे. शौर्यच्या तिसऱ्या बड्डेच्या टायमिंगला हे आम्ही फ्लावरचे जे आहेत फ्लावर आणि ह्या कुंड्या वगैरे त्या आणल्या होत्या. तर म्हणलं छान वाटेल हॉलमध्ये ठेवल्यावर. आणि मी मग ते सर्व पुसून घेतलं, टिपॉय मशीन वगैरे सर्व पुसून घेतलं. आणि मग आता म्हणलं पोछा मारून घ्यावं. सकाळ सकाळ जर पोछा झाडू पोछा सर्व केलं ना बरं वाटतं, कारण शौर्य जर उठला आणि त्यानंतर जर मग हे सर्व फरशी वगैरे ओली असली ना, मग त्याला किती जरी सांगितलं ना जाऊ नको फरशी पुसली तरी तो जातोच, काय ऐकत नाही. त्यामुळं तो उठायच्या अगोदर सर्व क्लीन झालं ना मग बरं वाटतं. तर मग सर्वांच्या दुसऱ्यांच्या चालल्या होत्या आंघोळ्या वगैरे. तर शौर्य काय उठला नव्हता आणखी. आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. Bye bye.